नमस्कार आपण पाहत आहे महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल अकोला रामदासपेठ पोलीस ठाण्या अंतर्गत अको स्टँडवर एक तरुण गांजाची तस्करी करण्यासाठी ऑटोची वाट पाहत आहे अशी माहिती डीबी कर्मचाऱ्यांना मिळाली माहितीच्या आधारे पथकाने छापा टाकून पोडा चौकातील शेख इक्राम शेख रशीद याला अटक केली आरोपीची झडती घेतली असता त्याच्याकडून तब्बल चार लाख तेवीस हजार रुपये किमतीचा अठ्ठावीस किलो एकशे ग्रॅम गांजा सापडला पथकाने आरोपी व त्याचा माल जप्त केला असून कायदेशीर कार्यवाही सुरू आहे ही, ही कार्यवाही रामदासपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांच्या मार्गदर्शनाखाली ए पी आय के डी पवारसह पथकाने केली आहे महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे काल दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार रोजी आम्हाला एकवीसशेच्या दरम्यान एक माहिती मिळालेली होती की अपोट स्टँड परिसरामध्ये हो एक किसम गांजा सदृश पदार्थ घेऊन येणार आहे तर त्याच्यासाठी आम्ही सर्व पद्धतीने सापळा रचून सदर ठिकाणी इसम नामे शेख इक्राम शेख रशीद यास दोन पांढऱ्या बॅगसह ताब्यात घेतले त्याच्या ताब्यामध्ये हो पंचासमक्ष आ, सदर वस्तूची झडती घेतली असता त्यामध्ये अठ्ठावीस किलो एकशे त्र्याण्णव इतकी आहे सदर इसम आम्ही ताब्यात घेऊन त्यावरती कलम रजिस्टर क्रमांक एकशे दोन अब्लिक दोन हजार चोवीस कलम आठ की ब एनडीपीएस ऍक्ट नुसार कारवाई केलेली आहे सदर आरोपी आम्ही काल रोजी अटक केलेली आहे आज रोजी त्या मान्य न्यायालयासमक्ष हजर करीत आहोत आणि अ त्यांच्या ताब्यात मिळालेला जो गांजा आहे याच्या बाबतीत अधिकचा पुढील तपास करीत आहोत